नमस्कार मंडळी, मी दीक्षा आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये. आज मी पुन्हा कुडाळात इले आहे आणि आज सुरुवात करते कुडाळेश्वराच्या देवळापासनं. आज आम्ही कुडाळेश्वराच्या दर्शनासाठी इलो आणि आज इकडनं सुरुवात हा. सगळं तुमका आमच्या कुडाळातला ग्रामदैवत जा कुडाळेश्वर हा मी तुमका दाखवते.
देवळात गेल्या गेल्या खूप गर्दी होती, म्हणून मी असा विचार केला की मी आधी दर्शन घेते आणि नंतर व्हिडिओ करते. पण ती गर्दी कशासाठी होती ह्या म्हाका नंतर कळाला, कारण त्या दिवशी इलेक्शनसाठीचो फॉर्म भरूचो होतो आणि त्यासाठी सगळी राणे फॅमिली इलेली, भाजपचे वगैरे कार्यकर्ते होते, त्यामुळे ही सगळी गर्दी झालेली. आणि दुर्दैवान ती लोकं एवढी नंतर भरली की मी आत जाणं शक्यच नव्हतं आणि आत गेलं असते तर बाहेर निघणं माझ्यासाठी कठीण झालं असतं. इतकी सारी लोकं तिकडे जमा झालेली, त्यामुळे सॉरी मी नाही दाखवू शका.
आपटान ना कसो हा तेडीच्या लेडी गेलो.
हा थंय आपटानच उडकी मारून हय येयलो, थंयच्यानच येयलो तो.
ड्रायव्हर कसला लागला तर बरोबर.
तो ड्रायव्हर.
तर मंडळी, तुम्ही बघितलं आताच कुडाळेश्वराच्या देवळात राणे इले, त्यामुळे खूप गर्दी होती. सो माका तिकडे काय बाकी व्हिडिओ करूक मिळाक नाही आणि मी म्हटलं की दर्शन घेते आणि नंतर व्हिडिओ करते. बट नंतर आतमध्ये सगळी गर्दी झाली, सगळे कार्यकर्ते आत गेले होते, त्यामुळे आतला म्हाका म्हणजे गाभाऱ्याच्या साईडचा दाखवकच मिळाक नाही. आणि आत्ता आम्ही आमच्या कुलदेवतेक म्हणजे माझ्या माहेरच्या देवांका जातो. आम्ही आता कडावलीत थांबलो आणि आमची कुलदेवता जांभोळ. आम्ही आम्ही आता कडावलीत थांबलो हो पेट पूजा करण्यासाठी, कारण खूप भूक लागलेली. आणि इंडिया दिल्यापासून हो मी दुसऱ्यांदा वडापाव खाते आहे आणि भजीसुद्धा, कारण तिकडे मिळणारे स्पेशल म्हणजे पाव खूप वेगळे असतात आणि इकडचे पाव वेगळे असतात, खूप सॉफ्ट पाव असतात. पहिल्या दिवशी आम्ही वडापाव खाल्लेलो, पण तो दाखवूक मिळाक नव्हतो, कारण की ती एक्साइटमेंट होती, खूप दिवसांनी वडापाव खात होतो. बट हा आज मी तुमच्यावर शेअर करते आणि I think मी बाकीच्यांकडे दिवस आहे. सो हो वडापाव आज मी पहिल्यांदा टेस्ट करते आणि आता मी खात आहे, कारण ता काय मी खाता खाता दाखवू नाही शकत, बट देवळाकडे पोहोचलंय की आमचा त्या देऊळसुद्धा तुमका दाखवेल. तर आता आम्ही पोचलो भगवतीच्या देवळाकडे. मी देऊळसुद्धा दाखवते.
तर मंडळी आपल्याकडची इंडियातली देवळा कशी असतात, काय काय देवळा तर खूप मोठी असतात, आता ही छोटी छोटी देवळा असतात, पण खूप छान वाटतं आपल्या देवळांमध्ये, कारण बाहेर किती गरमी असली, कारण आता इकडे प्रचंड गरमी हा जी यू एसमधून कोण बघत असतील तर त्यांका कळतला आम्ही आमचे सकाळी निघताना काय अवतार होता आणि माझा आत्ता काय अवतार झालो हा, त्यावरून लक्षात येतालाच हा की इकडे किती गरमी हा आणि नकोसा वाटता, because तिकडच्या थंडीची सवय झाली हा, त्यामुळे इकडे सारख्या फॅन किंवा ए सी हवंच असता. तर आमची ही देवांका धावती भेट हा, कारण आमच्याकडे सुट्टी सुद्धा कमी हा, पण त्यातल्या त्यात हे सगळे गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करतोय है. आम्ही खंय खंय फिरतो तर तुमका दाखवतोय है, होप तुमका आवडात. तर आता आम्ही पुन्हा कुडाळात जातो. कुडाळात एक दोन देवळांमध्ये जाऊचा आणि त्यानंतर आम्ही मावशीकडे जातलो हो. बट आत्ता मी फार व्हिडिओ नाही करू शकले, जसं की तुमका माहित आहे, मी तुमका माझा प्रॉब्लेम पहिल्या व्हिडिओतच सांगितलेलं आहे की बघा गाडी लागतात, त्यामुळे फार वेळ मी व्हिडिओ वगैरे नाही करू शकणार, त्यामुळे आता मी इकडेच थांबते. आम्ही कोणत्या देवळात जातलो पुढे तर आम्ही तुमका दाखवीनच. तर आत्ता पुरतं हे व्हिडिओ थांबवते, बट नंतर कंटिन्यू करते. तर मंडळी मगाशी आम्ही मावशीकडे तर गेलो, पण काय व्हिडिओ करू तिकडे सुधराकच नाही, because खूप दिवसांनी मावशीक भेटलेलं आहे, त्यामुळे ती खूप एक्सायटेड होती. आणि त्याच्यात म्हाका व्हिडिओ करूक नाही सुचाक, म्हाका आत्ता त्या त्याविषयी काही बोला काही कळत नाही हा की मी एक्झॅक्टली काय बोलू. आणि आता आम्ही तिकडनं जेवून वगैरे निघालो आणि आता मी माझ्या मामाकडे इलय आहे, तिकडे साई मंदिर हा कुडाळचा जर रेल्वे स्टेशन हा तिकडनं आतमध्ये म्हणजे पुढे अपोजिट साईडलाच रेल्वे स्टेशनच्या तिकडे एक साई मंदिर असा, जा त्याची स्टोरी पुढे गेल्यानंतर तुमका कळतच, मी त्या दाखवीन, त्या शेअर करीन तुमच्याबरोबर. बट आता थोडीशी रस्त्यांची हालत खराब आहे, त्यामुळे मी खूप हलतंय, कॅमेरा पण स्टेबल नाही होता, त्यामुळे मी पुढे गेल्यावरच तुमका दाखवते.
ह्या सगळं बघणं आमच्या नशिबात आणणारे हे श्रीपाद माडये. हा ॲक्च्युली माझा आजोळा, त्यामुळे मी ह्या गोष्टीसाठी खरंच खूप स्वतः धन्य समजते की माझ्या आजोळी अशी खूप छान गोष्ट आहे. ह्या ज्या समोर दिसतात त्या माझ्या आईचा घर आणि त्या घरात दत्त मंदिर आहे. तुम्ही पण कधी गेलात तर नक्की भेट द्या.
आता आम्ही मामाकडनं जाऊन येलो, पण घराशेजारचा एक महालक्ष्मीचा मंदिर आहे, त्या मंदिरात आता आम्ही जातो. आणि बऱ्याच जणांना माहीत असताना ह्या मंदिर, कारण ह्याच्यावर यूट्यूबवर खूप सारे व्हिडिओज गेलेले आहेत ह्या मंदिराचे. सो तासुद्धा मी दाखवते. यावेळेस खूप छान डेकोरेशन म्हणजे कलर वगैरे खूप छान केलेलं आणि त्या सगळ्या मी शेअर करते.
व्हिडिओ करूक चालू केले म्हणून गुरुवांनी सगळी लाईट्स चालू केल्यानी आणि खूप छान मंदिर वाटत होता. ॲक्च्युली ह्या शतचंडीचा जेव्हा आमच्याकडे कार्यक्रम झालो या मंदिरात, त्यानंतर ह्या देवळात खूप छान छान असे हे लक्ष्मीची प्रतिमा वेगवेगळी रूपा ही बसवली गेली आणि आम्ही मग त्यानंतर ह्या दर्शन घेतला आणि आम्ही आमच्या घराकडे जाऊन निघालो. तर आजच्या पुरता एवढाच, भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.